नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला cheesesandwich आणि सँडविचला लावण्यासाठी पुदिना चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. पुदिना चटणी बनवण्यासाठी मी ते पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत, अर्धा आल्याचा तुकडा घेतला आहे, तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि एक मोठा चमचा ओलं खोबरं घेतलं आहे खवणलेलं. खोबरं जास्त घालायचं नाही. आणि एक मूठभर पुदिन्याची पानं घेतली आहेत, थोडीशी घालायची आहे कोथिंबीर, चवीनुसार टाकायचं आहे मीठ आणि थोडीशी चिंच टाकायची, म्हणजे एकदम टेस्टी अशी चटणी बनते. आणि थोडंसं पाण्याचा वापर करून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, पाणी जास्त वापरायचं नाही. हे बघा, अशा पद्धतीने चटणी वाटून घ्यायची आहे. खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही आहे, एकदम परफेक्ट झाली आहे. जर चटणी पातळ झाली तर ब्रेड एकदम नरम पडतील आणि सँडविच व्यवस्थित होणार नाही, म्हणून जास्त पातळ चटणी करायची नाही. अगदी दोन ते तीन चमचेच पाणी वापरलं आहे. इथे घेतले आहेत मी चार ब्रेड आणि त्याला असं बटर लावून घ्यायचं आहे. बटर रूम टेम्परेचरवरचं पाहिजे, म्हणजे व्यवस्थित लागलं जातं. असं सगळ्या ब्रेडला मी बटर लावून घेतलं आहे आणि ह्या ब्रेडला असं चटणी लावून घ्यायची आहे, पुदिना चटणी. चटणी एकदम परफेक्ट झालेली आहे. असं सर्व ब्रेडला मी चटणी लावून घेत आहे. आणि इथे मी उकडलेले बटाट्याचे स्लाईस घेतले आहे, ते पण याला लावून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. त्याच्यानंतर टॅमॅटो लावायचे आहेत. टॅमॅटो पण एकदम पातळ कापून घ्यायचे अशा पद्धतीने. आता काकडी लावायची आहे. काकडी पण एकदम पातळ कापायची आहे. काकडी पण आपली लावून झाली आहे. आणि सिमला मिरची लावायची आहे थोडीशी. सिमला मिरची खूप लावायची नाही आहे. आणि याच्यावर टाकायचं आहे काळी मिरी पावडर. काळी मिरी पावडर थोडी कमी टाका. आणि चाट मसाला, चाट मसाला थोडा जास्त टाका, म्हणजे टेस्ट येते एकदम.
आणि हे दुसरे ब्रेड याच्यावर असे दाबून ठेवायचे अशा पद्धतीने. आणि आता आपण ब्रेड भाजायला घेऊया. मी इथे तवा हलकासा गरम करून घेतला आहे, त्याला बटर लावून घेतला आहे आणि त्याच्यावर हे सँडविच ठेवून घ्यायचं आहे. वरनं प्लेट ठेवायची, त्याच्यावरनं काहीतरी वजन ठेवायचं, असं दाबून ठेवायचं आहे आणि दोन मिनिटांनी उलटं करायचं आहे. आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, म्हणजे आतपर्यंत चांगलं सँडविच भाजलं जातं. हे बघा, पलटी केलं आहे आणि याच्या खाली परत आपण बटर सोडायचं किंवा तूप लावलं तरीसुद्धा चालेल अशा पद्धतीने, किंवा वरतीसुद्धा ब्रेडला बटर लावलं ना तरीसुद्धा चालेल. आणि मग पलटी करायचं आणि परत झाकण ठेवून असं दाबून ठेवायचं, म्हणजे एकदम खरपूस असे भाजले जातात. हे बघा, आता पलटी करायचं आहे परत. खालच्या बाजूने पण छान भाजलं जातं आहे आणि थोडंसं बटर लावून परत अजून चांगलं असं भाजून घ्यायचं दाबून दाबून कालथ्याने. कोणत्याही टोस्टर न वापरता अतिशय छान असं सँडविच बनतं. आणि असं हाताने जरा प्रेस करून सँडविचला पकडून ठेवायचं आणि कट करून घ्यायचं. व्यवस्थित कट होतं, एकदम असं कुरकुरीत झालं आहे. तुम्ही हे सँडविच नक्की बनवून बघा, अगदी तुम्ही बाहेर खाताना तसंच हे सँडविच बनतं. तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.